नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. हल्ली मुलांना, विशेषतः मुलींना बाहेरगावी उच्च शिक्षणासाठी ठेवणं धोकादायक बनलंय, कारण आधुनिक युगात सुद्धा मुली सुरक्षित नसल्याची अनेक उदाहरणं समोर आली. सांगलीमध्ये सुद्धा अशीच एक घटना घडली. एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षात शिकणाऱ्या एका मुलीवर तिच्या वर्गातील दोघांनी आणि त्यांच्या एका मित्रानं मिळून बलात्कार केल्याची धक्कादायक घटना सांगलीमध्ये घडली. यामधील आरोपींनी सदर मुलीला अगोदर गुंगीचं औषध दिलं आणि नंतर तिच्यावर अत्याचार केलाय. या आरोपींमध्ये सोलापूरमधील एका तरुणाचाही सहभाग आहे. बघा नेमकी ही घटना कुठे, कधी आणि कशा पद्धतीने घडली ते.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. नमस्कार. आत्ताच्या घडीची खळबळजनक घटना समोर येत आहे. एका वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. ड्रिंकमध्ये गुंगीचे औषध देऊन तिघांनी तरुणीसोबत हे भयंकर कृत्य केले असून या प्रकरणी sangli पोलिसांनी सोलापूर, sangli व पुण्यातील तिघांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, पीडिता मूळची बेळगाव जिल्ह्यातील आहे. एका वैद्यकीय महाविद्यालयात ती एमबीबीएसचे शिक्षण घेते. पीडित तरुणी आणि संशयित पाटील गायकवाड हे त्याच महाविद्यालयात शिकत आहेत. पीडित तरुणी तिसऱ्या वर्षात शिकत आहे. मंगळवारी रात्री या तिघांनी तिला चित्रपट पाहण्यासाठी जाऊ असे सांगून मोपेडवरून वॉनलेसवाडी येथील खोलीवर नेले. तेथे त्यांनी तरुणीला गुंगी येणारे पेय पाजले. त्यानंतर तिघांनी तिच्यावर बलात्कार केला. काही वेळाने तरुणी शुद्धीवर आल्यानंतर तिने स्वतःची सुटका करून घेतली. मध्यरात्री विश्रामबाग पोलीस ठाणे गाठले. अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी फिर्याद नोंदवून घेत संशयितांना अटक करण्याच्या सूचना दिल्या. विश्रामबाग पोलिसांनी काही तासात तीनही संशयितांना अटक केली आहे. यातील दोघे पीडित तरुणीच्या कॉलेजमध्ये शिकत असून तिसरा संशयित त्यांचा मित्र आहे.
विनय विश्वेश पाटील, वयवर्ष बावीस, राहणार महिपती निवास, अंत्रोळीकर नगर, भाग एक, सोलापूर शहर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वयवर्ष वीस, राहणार एफ सहाशे पाच, सरगम, नांदेड सिटी, सिंहगड रोड, पुणे. तन्मय सुकुमार पेडणेकर, वयवर्ष एकवीस, राहणार तीनशे तीन, कासाली विला, अभयनगर, sangli अशी अटक केलेल्यांची नावे आहेत.